नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज आपण मोत्याचे फूल कसे बनवायचे हे बघणार आहोत. पण तुम्ही म्हणाल मोत्याचे बरेच प्रकारचे फुलं तुम्ही ऑलरेडी दाखवलेले आहेत, तर आज आपण असं फूल बघणार आहोत जे आकाराने बऱ्यापैकी मोठं असणार आहे. त्यामुळे या फुलाचा वापर तुम्ही महिरपीच्या ऐवजीही करू शकता. म्हणजे पूर्ण महिरप ताटाभोवती ठेवण्याऐवजी तुम्ही एक फुलही ठेवू शकता किंवा देवापुढे डेकोरेशन करण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या फुलाचा वापर करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला भेटवस्तू द्यायच्या असतील कोणाला तर हे 2-3 फुलं जर तुम्ही व्यवस्थित छान पॅकिंग करून दिले तर तेही खूप सुरेख दिसतील. तर सुरू करूयात आपले हे नवीन प्रकारचे वेगळे मोठे फूल कसे बनवायचे या व्हिडिओला. आज आपण ही मोत्याची फुलं कशी बनवायची हे बघणार आहोत. ही सगळी फुलं मी 5 नंबर मोत्यामध्ये बनवलेली आहेत. तुम्हाला जर आकाराने मोठी हवी असतील तर तुम्ही 6 नंबरमध्येही बनवू शकतात आणि 4 नंबरमध्ये सुद्धा बनवू शकतात. यासाठी मी 5 नंबरचे मोती रंगाचे मोती आणि चिंतामणी रंगाचे मोती घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे त्याला लागणारी सुई, 40 नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. चला तर आपण सुरुवात करूयात हे मोत्याचे फूल बनवायचे कसे. आधी इथे सुईमध्ये मी धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी 2 गाठ मारून घेतलेले आहेत. आता आपण सुरुवातीला धाग्यामध्ये 6 मोती रंगाचे मोती घालून घेऊयात. 1 2 3 4 5 आणि 6. 6 मोती रंगाचे मोती इथे मी घालून घेतलेले आहेत. जो पहिला मोती आपण इथे घातलेला आहे या पहिल्या मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की हे लूज आहे तर तुम्ही धागा 2-3 मोत्यातनं परत एकदा फिरवून घेऊ शकतात. एका दुसऱ्या मोत्यातनं फिरवलात तरीही चालेल. आता आपल्याला धाग्यामध्ये 5 चिंतामणी रंगाचे मोती मी घालून घेते आहे. 1 2 3 4 5. 5 चिंतामणी रंगाचे मोती मी इथे घालून घेतलेले आहेत. आता ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपल्याला ऑपोजिट डिरेक्शनने सुई बाहेर काढायची आहे. आता याच्या पुढचा जो मोती रंगाचा मोती आहे यात आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता धाग्यामध्ये 4 चिंतामणी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4. 4 चिंतामणी रंगाचे मोती मी घालून घेतलेले आहेत. हा एक चिंतामणी रंगाचा मोती आणि त्याच्या पुढचा म्हणजे ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे तो, अशा 2 मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
यानंतर पुढच्या स्टेपमध्ये पुढच्या एका मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. इथे परत 4 चिंतामणी रंगाचे मोती घालून घ्यायचे. 1, 2, 3, 4. ही आपली एकदम बेसिक आणि नेहमीची स्टेप आहे. तुम्ही जर माझे हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझे शिकवणी 1 पासून ते शिकवणी 47पर्यंत मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही नक्की बघा. तुम्हाला ह्या सगळ्या स्टेप एकदम सोप्या करून मी त्या व्हिडिओजमध्ये ऑलरेडी शिकवलेल्या आहेत. 4 चिंतामणी रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत. परत मागच्या स्टेपमध्ये केल्याप्रमाणे हा चिंतामणी रंगाचा मोती आणि एक मोती रंगाचा मोती ह्या 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. याचप्रमाणे मी पुढच्या तीनही स्टेप करते आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. 4 चिंतामणी रंगाचे मोती परत एकदा घालून घेतले, 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे. परत एकाच मोत्यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढली आहे. परत इथे 4 चिंतामणी रंगाचे मोती घातले, परत 2 मोत्यातनं सुई बाहेर काढली. पुढच्या स्टेपमध्ये या मोती रंगाचा आणि वरच्या चिंतामणी रंगाच्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. एकाच वेळेला जमत नसेल तर एकेका मोत्यातनं काढली तरीही चालेल. आता धाग्यामध्ये आपल्याला 3 चिंतामणी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत आणि धागा इथून बाहेर निघतोय ह्या चिंतामणी रंगाचा मोत्यातनं, त्याच्या समोरचा जो हा मोती आहे या मोत्यातनं, त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं आणि परत त्याच चिंतामणी रंगाच्या मोत्यातनं, अशा 3 मोत्यातनं एका वेळेला किंवा सिंगल सिंगल वेळेला तुम्ही सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही जी पहिली स्टेप आहे इथली, ही आता आपली इथे पूर्ण झालेली आहे. आता व्यवस्थित लक्ष द्या, कारण इथून पुढे आपलं फूल हे आपण बनवायला सुरुवात करत आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे ह्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, म्हणजे हा एक राऊंड आणि हा एक राऊंड यामधले जे हे 2 मोती आहेत ह्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. त्यानंतर ह्या 2 राऊंडमधल्या ह्या 2 मोत्यांवर, ह्या 2 राऊंडमधल्या ह्या 2 मोत्यांवर, अशा प्रकारे इथे आपल्याला ह्या 6 राऊंडवर काम करायचं आहे. ओके, तर आता मी ह्या मोत्यातनं एका कॉर्नरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आपल्याला 8 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8. 8 मोती रंगाचे मोती इथे मी घालून घेतलेले आहेत. आता व्यवस्थित बघा, हा जो पहिला मोती आहे इथला, म्हणजे आपण शेवटी जो घातलेला तो मोती सोडून हा जो खालचा मोती आहे, म्हणजे पहिला मोती सोडून हा जो खालचा 7 नंबरचा मोती आहे, या एकाच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. या एकाच मोत्यातनं मी सुई बाहेर काढली आहे. पहिला मोती मी सोडून दिला होता. अशा प्रकारे आता इथे आपल्याला धाग्यामध्ये 7 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7. 7 मोती रंगाचे मोती इथे मी घालून घेतलेले आहेत. आणि आता हा जो शेजारचा चिंतामणी रंगाचा मोती आहे यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे इथे एक पाकळी आपली तयार झालेली आहे. आता व्यवस्थित लक्ष द्या पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे ते. आता 1 2 3 आणि 4, 4 मोत्यातनं पुढच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. 1 2 3 आणि 4. तुम्हाला एका वेळेला जमत नसेल तर एक एकदा जरी तुम्ही केलं, म्हणजे प्रत्येक मोत्यातनं सिंगल सिंगल वेळेला जरी केलं तरीही चालेल. आता मी एका वेळेला 3 मोत्यातनं काढून घेते. धागा खूप घट्टही धरू नका आणि खूप सैलही सोडू नका. आता परत धाग्यामध्ये मी तुम्हाला ही जी स्टेप आहे ही सेम इकडे परत रिपीट दाखवते आहे. यानंतर तुम्हाला 1 2 3 4, 4 साईडच्या ज्या पाकळ्या आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत, त्यामुळे ही स्टेप तुम्ही व्यवस्थित लक्षपूर्वक बघा. धाग्यामध्ये 8 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 8 मी मोती रंगाचे मोती इथे घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला मागच्या स्टेपमध्ये केल्याप्रमाणे हा जो 8 नंबरचा मोती आहे हा सोडून हा 7 नंबरच्या सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला 7 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7. हे 7 मोती मी घालून घेतलेले आहेत. आणि आता ज्या मोत्यावर आपण काम केलं त्याच्या शेजारचा जो हा मोती आहे या एका सिंगल मोत्यातनं आधी आपण सुई बाहेर काढून घेऊयात.
इथे आपली दुसरी जी पाकळी आहे ही सुद्धा पूर्ण झालेली आहे. पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला 1 2 3 4 मोत्यातनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे आणि इथे जी स्टेप केली आपण ती सेम स्टेप तुम्हाला ह्या चारही बाजूंनी करायची आहे. ही स्टेप तुम्ही करून घ्या, मीही करून घेते आणि मग आपण पुढची स्टेप बघूया. आता इथे आपण सगळ्या साईडच्या ज्या पाकळ्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे ते बघा. आता हा चिंतामणी जो मधला मोती आहे यातनं आणि पुढच्या ही जी पाकळी आहे या पाकळीच्या वरच्या दिशेने आपल्याला सुई घेऊन जायची आहे. 1 2 3 4 या 4 मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आता या एका चिंतामणी मोत्यातनं आधी मी सुई बाहेर काढून घेते आणि नंतर 1 2 3 4 या 4 मोती रंगाच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेते. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला परत 4 मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत. 1 2 3 4, 4 मोती रंगाचे मोती इथे घेतलेले आहेत आपण. आता हा जो पहिला मोती आहे हा सोडून द्यायचा आणि याच्या खालचा जो मोती आहे या मोत्यातनं सिंगल मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये 3 मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत. 1 2 3, 3 मोती रंगाचे मोती मी इथे घेतलेले आहेत. आणि आता हे जे खालचे 1 खालून मोजायचं 1 2 3 4 हा जो चौथा मोती आहे या मोत्यातनं खालच्या दिशेने चारही मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपल्याला मध्ये मध्ये परत अजून एक पाकळ्या जॉईन करायचा आहे. पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, आता हे जे चिंतामणी रंगाचे मोती आहेत 1 आणि 2 इथून आपण सुई आधी बाहेर काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे 1 2 3 4 या 4 मोत्यातनं वरच्या दिशेने आपल्याला परत बाहेर सरकून घ्यायचं आहे आणि जिथे ही जी स्टेप आपण केली आहे ती स्टेप आपल्याला इथे आणि ह्या सहाही बाजूला आपल्याला रिपीट करत जायची आहे. मी तुम्हाला ही एक स्टेप दाखवते, यानंतर पुढच्या स्टेप तुम्ही करा. आधी एका चिंतामणी मोत्यातनं सुई बाहेर काढली, यानंतर दुसऱ्या, यानंतर 1 2 3 4 या 4 मोती रंगाच्या मोत्यातनं वरच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे.
आता धाग्यामध्ये परत 4 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 1 2 3 4, 4 मोती रंगाचे मोती मी घातलेले आहेत. आणि आता पहिला मोती सोडून हा जो तिसरा मोती आहे या एका सिंगल मोत्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढायची. आता धाग्यामध्ये परत 3 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत आणि खालून मोजायचं आहे 1 2 3 4. चौथा जो मोती आहे या मोत्यातनं डिरेक्टली खालच्या मोत्यापर्यंत एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची अशा प्रकारे. आता परत 1 2 आणि परत वरच्या दिशेने सुई बाहेर काढून इकडे इकडे अशा सगळ्या ठिकाणी आपण ह्या सेम पाकळ्या बनवून घेणार आहोत. आणि मग पुढची स्टेप आपण काय करायचे ते बघूयात. आता इथे आपलं हे जे फूल आहे हे तयार झालेलं आहे. आता फक्त आपल्याला इथे तुरे द्यायचे आहेत. यासाठी मी आपली जी सुई आहे ही सगळ्यात टोकाचा जो मोती आहे यातून बाहेर काढून घेतलेली आहे. आणि इथे आता आपल्या धाग्यामध्ये 3 चिंतामणी रंगाचे मोती घालून घ्यायचे. तुम्हाला जर वेगळे कलर कॉम्बिनेशन करायचं असेल तर तुम्ही वेगळ्या कलरचेही घातलेच तरी चांगले दिसतील. इथे मी 3 चिंतामणी रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत. आता ज्या धाग्यातनं सुई बाहेर निघतीये त्याच धाग्यामध्ये आपल्याला परत सुई बाहेर काढायची आहे खालच्या दिशेने. मी 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आहे आणि इथे तुरा येईल अशा प्रकारे व्यवस्थित धागा ओढून घ्यायचा आहे. इथे आपला पहिला तुरा व्यवस्थित झालेला आहे. परत आता इथून आपण सुई फिरवत फिरवत या दुसऱ्या टोकाच्या ह्या मोती रंगाच्या मोत्यावर न्यायची आहे. इथे सुद्धा आत्ता केल्याप्रमाणेच 3 चिंतामणी रंगाचे मोती घालून परत या खालच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. अशा प्रकारे तुम्ही सगळ्या साईडचे तुरे जे आहेत ते या फुलाचे करून घ्या आणि मग आपण बघूयात की हे फूल कसं दिसतंय. अशा प्रकारे या फुलाचे मी सगळ्या साईडचे जे तुरे आहेत हे पूर्ण करून घेतलेले आहेत आणि इथे आपली 4 फुलं जी मी वेगवेगळ्या रंगामध्ये तुम्हाला बनवून दाखवलेली आहेत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या कॉम्बिनेशनमध्ये ही फुलं बनवू शकतात. महिरप ठेवण्याच्या ऐवजी तुम्ही हे सिंगल फूल जरी ठेवले तरीसुद्धा खूप सुंदर दिसते. त्याचप्रमाणे देवघरासमोर किंवा ताटासमोरसुद्धा तुम्ही हे ह्या फुलांचा वापर करू शकतात. मैत्रिणींनो, ही फुलं तुम्ही नक्की घरी करून बघा. तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.